डॅडूचा बर्थडे आहे बाबू आज. देवीसाठी मंगळसूत्र आणि अलंकार. खायचं आहे काय? मग थोडेसे नवीन इयरिंग्स मी परचेस केलेले आहेत, तर ते आता मी स्टोअर करते. आता माझ्या मम्मीनी जर हा व्लॉग बघितला तर बोलेल खरी आहे ती काय हळदी कुंकवाला ठेवलीस, खोटी घेऊन आलीस ती.
अरे मी आधी गाडी बघितली, मी बोललो कुमारचे आई बाबा आहेत का बघ, मग आपण तिकडून जाऊ.
अचानक भेट. प्रत्यक्षात ती अजून जास्त छान दिसतीये व्हिडिओपेक्षा. तर ही
ते समजत नाही आपल्याला. मेन कोर्स कुठला पाहिजे?
मेन कोर्स मध्ये काय चांगलं आहे?
म्हणून कुमारला या चेअरमध्ये बसवलंय, त्याच्या बॅकग्राऊंडला बरोबर ते येते. Happy birthday.
Shree Swami Samarth. नमस्कार, तुमचं स्वागत आहे. आज 20 डिसेंबर कुमारचा वाढदिवस आहे. रात्री 12 वाजता आम्ही केक कापला.
सगळी चिरकर अशी बसलीत. किती वाजले?
तुला लावू?
Happy birthday.
तुला तेल नाही लावत मी, नुसता टिट्टा लावते.
मला
आले ना मग.
आरूच्या नको लावू, नको लावू.
नाही ग, नुसती हे केली, ॲक्शन ॲक्शन केली, ॲक्शन.
अरू इकडे बघ.
नाही, राहू दे, बाद झालं ना.
ए सुरुवात कर रे.
एकाला
आरू बघ कसं बघते काय चाललंय.
काय करताय रे डॅडूला? डॅडूला काय करताय सगळे?
बाळा
चिकट लाईक एची
हे पोरगं डेंजरच आहे हो.
तांदूळ खरंच येड नुसतं.
अरे नको खाऊ,
कंजूस ते बाळा.
तुला पाहिजे
आरू दिव्याकडे बघते.
बोललास तसं मी चॉकलेट घेऊन आले असते की
काय?
साखर.
हा
साखर देवाच्या पुढ्यातलीच आहे ते
म्हणजे काय, मला काय दाणे, मला पण तांदूळ बघ.
शी.
दिवसभराचे. आरू बोलेल काय मला
त्याला एक साखर द्या माझ्या.
नाही ते.
बोल तस्मै.
हे नाही, सुरी धरेल तो.
Happy birthday.
Day to you.
Happy birthday to you, happy birthday to you.
Happy birthday to you. Happy birthday to you.
थांब, डॅडूचा birthday आहे बाबू.
Happy birthday dear Kumar.
Happy birthday dear Dada, happy birthday to you.
Happy birthday to you.
घे.
May God bless you.
ते झालं. अरे
आधी कुमारला द्यायचा,
कशाला काय
असू दे, काय होतं त्याला.
काकाला द्यायचा आधी.
करतोय?
बर्थडे कोणाचा?
पहिलं लहान पोराला बर्थडे काय त्याचा असलं तर काय झालं, पहिला तो लहान आहे.
सॉरी, लपडा झाला.
काय झालं?
ऑनच नाही केलं.
नाही.
पप्पाही केलंय.
ठीक आहे.
शक्कल.
त्याला पण भरव, त्याला पण भरव.
God bless you.
खाल्याला.
सुरी सोडून बाकी काय पण पकड, नाही तर मी रंगवीन तुला. बघ सगळं लावीन.
नको सांग.
हस त्याला
आणि त्याला जायचंय रिटर्न त्याला ना. ओ बाबा.
या कर रे.
दादाला ये नको रे, जायचंय त्याला alibaugला.
क्रीम नको लावू.
ए, हे अशी घाणेरडीगिरी नाही करायची.
थांब थांब, ते कपड्यांना नको लावूस.
त्याला सोड.
चलो तर.
इकडं.
हात पुसतो.
Happy birthday.
Thank you.
बर्थडेच्या दिवशी हाच जरा मस्त अजून छान. Normal normal. तर आम्ही काहीतरी प्लॅन करायचं म्हणून एक आउटिंग अशी प्लॅन केलेली आहे. हे आमचं तसं तर रेग्युलरच आहे ठिकाण. आम्ही बऱ्याच भरपूर वेळा इथे येतो. इथे स्नेहा आहे माझ्या बाजूला आणि इकडे सुयोग, सुयोगकडे अरू आणि ओजस. बाबू झोपला होता अरू, त्याला मी असा उचलून आणला की काय विचारू. I just wish की आम्ही रिटर्न जाईपर्यंत तो पेंगावा नाही.
तो झोपला बघ.
झोपला.
झोप आली.
नॉनव्हेज तू हे सांग. ते समजत नाही आपल्याला. मेन कोर्स कुठला पाहिजे?
मेन कोर्स मध्ये काय चांगलं आहे? पण ह्याचं बोनलेस प्लस चांगली
इकडे हे हॅपी बर्थडे आम्हाला रेडीमेड मिळाले. कोणतं तरी आहे ते कुमारला लागू पडतं म्हणून कुमारला ह्या चेअरमध्ये बसवलंय. त्याच्या बॅकग्राऊंडला बरोबर ते येते हॅपी बर्थडे. इकडे ह्यांच्या गप्पा चालल्यात.
परत कसा आहे? एकदम मस्त मजेत.
कधी आला?
मी इकडेच आहे. इकडे बसा बसला तरी काय प्रॉब्लेम नाही.
अरे मी आधी मी गाडी बोललो कुमारचे आई बाबा आहेत का बघ, मग आपण तिकडून जाऊ.
अचानक
नाही मग तेच बोललो, बसला तरी.
Hello, happy birthday to Kumar.
अय्ये, पाठी कशाला झालास?
तो पण ह्या उमेदवार आहे.
म्हणूनच त्याला फ्रेम मध्ये घेतलं. याचं इलेक्शन पार पडलं, याचं अजून उमेदवारी लागायची आहे.
हाय कर काकाला. हाय कसे करतो? क्लॅप कर. क्लॅप
क्लॅप क्लॅप कर, क्लॅप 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 क्लॅप.
हो झाला.
झोपेत आहे तो. Bye bye bye.
Thank you. त्यांनी मान पण हे केली. ये झोपायचं आता बघू उठेल.
आता आता बघ, आता बघ.
नाही आता हे काहीच झालं.
ए हॅलो, I I I I, डॅडूचा birthday आहे बाबू आज. हॅपी बर्थडे टू you बोल. Happy birthday to you, happy birthday dear Dadu, happy birthday to you. हो बर्थडे डॅडूचा. हो, happy birthday Kumar. Thank you for the cake.
असं नाही वाटत हा असं डायरेक्ट खाली जाईल ना.
कॅन्डल लगाना नहीं लगाना?
अरे कॅन्डल
कॅन्डल लावायची की नाही? नको नको.
झालं आता, वय झालं, वय झालं आता, वय झालं.
केक कापून टाकूया आपण. चल.
चला चला चला.
Happy birthday to you. Happy birthday. खायचं आहे काय? Happy birthday dear Kumar, happy birthday to you. थोडासा थोडासा. Wow nice. नेमकं ते ब्लर आलं का? चला सगळ्यांना दे त्याला माझ्याकडे, खाऊन घे.
घेते घेते, तू पण घे, तू घे आधी.
असं का? चॉकलेट क्रंची फ्लेवर आहे का?
कसला तरी नवीन आहे. चांगला आहे का?
सूरजला बरोबर माहिती. तिकडे पण डेली मेंबरशिप आहे का काय?
हो, इथे कुठे नाहीये.
नाही.
मेंबरशिप सगळीकडे, alibaug मध्ये सगळीकडे मेंबरशिप आहे.
Good morning. आपला व्लॉग स्टार्ट झाला असेल कुमारच्या बर्थडे सीन्सपासून. काल त्याचा बर्थडे होता आणि आज मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार आहे. आजची तारीख 21 डिसेंबर. आत्ता मी पटकन जाऊन येते या मार्केटला, देवीसाठी हार फुलं वगैरे आणते. काल जाणार होते पण काल दिवसभरामध्ये ह्यांना त्या कारणामुळे जायला नाही मिळालं. काल संध्याकाळी जायचं तर असा विषय झाला की आम्ही रात्री डिनरसाठी बाहेर जाणार आहोत, तेव्हाच थोडं लवकर निघू आणि ह्या सगळ्या गोष्टी खरेदी करू. पण तेव्हा काल अरू झोपला, तो एक तर झोपता झोपत नाही आणि मग एकदा झोपला की मग त्याला उठवू वाटत नाही. त्याच्यामुळे काल आम्ही ऑन टाईम निघालो अगदी जेवायच्या टायमात. तोपर्यंत सगळी दुकानं पण बंद झाली असेल, तसं भेटलं असतं, पण आम्ही नाही गेलो मग खरेदी करायला. मी सध्या दूध पिते मस्त, जरा पोटाला आधार थोडासा. आज उपवास. या दूध प्यायला पसारा बघू नका, आवरायचं आहे सगळं. आरू आहे आईंकडे झोपाळ्यावर, तर त्याला झोपवतात. आले मी इकडे हार फुल पेढं, थोडीशी फळं, थोडीशी भाजी, फळं थोडीशी आम्हाला खायला पण आणली, कारण उपवास. पानं धुवून घेते, दुर्वा काढलेला आहे आणि मग मी पटपट पूजेची मांडामांड करायला घेते. आई इकडं अरूला रेडी करतायत. देवीसाठी मंगळसूत्र आणि अलंकार. गेल्या वेळेला हे निळं वस्त्र वापरलं होतं, नेसलं होतं, आज हे येल्लो. पूजा मांडून झालेली आहे, पूजा करून झालेली आहे. आता मला कहाणी वाचायची आहे, वाचते मी. कशी पूजा मांडली आहे नेहमीसारखंच तुम्हाला फक्त दाखवते, म्हणून यावेळेला पूजा मांडताना नाही दाखवलं, तीच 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 विधी असते. तर कशी मांडली एकंदरीत ते फक्त दाखवते.
अरू झोपलाय, त्याला झोपू दे, तर झोपेल तेवढं चांगलं आहे. मला कामं उरकता येतील. त्या दिवशी alibaug ला गेले तेव्हा थोडी थोडीशी खरेदी केली, त्यातलंच हे एक अँकलेट पायातलं आणि अजून पण बाकी छोट्या मोठ्या गोष्टी घेतल्या, जसं की हे पतंजलीचं केशकांती हेअर कंडिशनर आणि ही बाथरूमची जाळी. प्लस खूप साऱ्या मुंग्या येतात, शेतात घर आहे तर मग हा मुंग्यांचा खडू पण आणला आणि थोड्याशा सेफ्टी पिन्स मला पाहिजे होत्या त्या पण घेऊन आले. हा बॉक्स आहे ज्याच्यामध्ये मी माझे इयरिंग्स आणि मंगळसूत्र जे हँडी पडेल असं ठेवते, ब्रेसलेट्स वगैरे ठेवते, हेअर सेफ्टी पिन्स वगैरे ह्याच्यात ठेवते. तर ह्यातले बरेच खण तुम्हाला रिकामे दिसत आहेत कारण की रिसेंटली मी तो डब्बा थोडासा क्लिअर केला आणि मग थोडेसे नवीन इयरिंग्स मी परचेस केलेले आहेत, तर ते आता मी स्टोअर करते. Earrings number 1, earring number 2, earring number 3, earring number 4, earring number 5, earring number 6, earring number 7, earring number 8, earring number 9, earring number 10, earring number 11. हे सगळे असे रिंगा टाईपमध्ये आणलेत कारण की जे स्क्रूवाले असतात ना ते अरूच्या ऑलरेडी एकदा दोनदा लागलेले आहे, कारण तो जेव्हा मी त्याला उचलून घेते म्हणून अशा रिंगा टाईप आणल्या. आणि हे थोडंसं वेगळं एक काहीतरी आणलेलं आहे, तिथून कानातून टाकायचं आणि हे असं लमकळणारे आणलेत. तर बघू घालून कसे वाटतात, मी तर अजून ट्राय नाही केलेले, थोडंसं काहीतरी वेगळं वाटलं म्हणून आणलं. आणि हे पैंजण आहेत, खोटी आहेत पण आणली, आवडली तर. आता माझ्या मम्मीनी जर हा व्लॉग बघितला तर बोलेल खरी आहेत ती काय हळदी कुंकवाला ठेवलीस, खोटी घेऊन आलीस ती. <laughs> खरी थोडीशी काळी पडलीत. आणि अँकलेट मी घेऊन आलेले ते मी घातलंय पायामध्ये, तुम्हाला दाखवते. हे बघा, हे असं काहीसं आहे, क्यूट वाटली डिझाईन, बारीकशी छोटीशी. आणि ही पर्स तुम्हाला कशी वाटते सांगा, मला आवडली, म्हणजे प्रत्यक्षात ती अजून जास्त छान दिसते व्हिडिओपेक्षा. तर ही मला गिफ्ट आहे अन्वी शॉपकडून. मी भरपूर वेळा तिथून खरेदी करत असते आणि त्यांचं मी प्रमोशन पण करत असते, त्याच्यामुळे मग त्या दादांनी मला ही भेट दिली.
सानिकाला तशी सुट्टी असते पण ती अरूला खेळवतीये कारण की ही आहे संपत्ती. तर तिचा एक जरा ऑनलाईन ऍप्लिकेशनचा फॉर्म भरायचा होता, ते चालू आहे म्हणून ती आली आहे. तर ते तिथे खेळणं वाजतंय to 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 to. शाळेचं नाव सेम, जानकीबाई रघुनाथ हळदवणेकर कन्याशाळा alibaug. ज्या शाळेत मी होते ते सेम शाळा. तर मी फॉर्म भरून घेते.
आणि खूप व्ह्युअर्स मिळून तिला आता लाखाच्या पुढे गेलेले आहेत. अजून खूप सबस्क्रायबर वाढून तिचे ही देवाचरणी प्रार्थना. माझ्या तर सद्गुरूंना निवेदनच आहे की त्यांची दोघींची प्रगती हो, मुलांची हो, सुनांचीही हो, म्हणजे मुलीसारख्याच आदर्श सासू आहे.
मला माझ्या नवऱ्यापेक्षा ना कारण की म्हणजे एक स्त्री म्हटल्यानंतर खूप साऱ्या गोष्टी असतात, पण त्या आहेत ना पाठीशी, तर मला.
त्यांचा सपोर्ट जास्त आहे.